मित्रो नमस्कार. आज दोन मे दोन हजार चोवीस.
Pausing ride.
Cycle चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह आजची सायकल सफर. वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या संकल्पनेसह उदात्त हेतूसाठी सुरू असलेल्या शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस अर्थातच शिवाई प्रबोधन ते सुरू झालेला हा सायकल प्रवास महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने सुरू झालेली नटलेली शिवतीर्थ आणि पलूस नगरीचं आराध्य दैवत अर्थातच ग्रामदैवत श्री धुंडराज महाराजांच्या पदस्पर्शाने नटलेली पलूस नगरी. आणि या पलूस नगरीमध्ये वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजू रुजवूया या संकल्पने सुरू सह सुरू असलेलं शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस इथून आजच्या सायकल सफरीला प्रवास करून साधारणपणे पलूस, सांडगेवाडी, बांबवडे, तुरची फाटा अर्थातच तुरची कारखाना, पाचवा मैल आणि त्यानंतर हजारवाडी, भिलवडी स्टेशन, खंडोबाची वाडी, माळवाडी, भिलवडी, श्री क्षेत्र दत्त दिगंबर औदुंबर, आमनापूर, पलूस, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस, इनामपट्टा, पलूस कॉलनी, कुंडल आणि परत पलूस असा आजचा पन्नासपेक्षा अधिक किलोमीटरचा सायकल प्रवास. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध करू या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह आजचा हा सायकल प्रवास पूर्ण करून सध्या शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी परतीचा प्रवास करून या शिवाई प्रबोधनच्या माध्यमातून संस्कारक्षम अशा तरुणांच्यापासून ते अगदी अबालवृद्धापर्यंत एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या वाचनालयाच्या माध्यमातून अविरतपणे या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आणि त्याच त्याचाच अनुषंगानं आजचा हा सायकल प्रवास आणि या सायकल प्रवासाच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देऊन सध्या शिवाई प्रबोधन वाचनालय भारतीनगर पलूस या ठिकाणी आजचा प्रवास हा पूर्ण होतो आहे.
Resuming ride. Pausing ride.
वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया यासह कार्यरत असलेले शिवाई प्रबोधन या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून संस्कारक्षम अशा तरुणाईपासून ते आबालवृद्धापर्यंत
Resuming ride.
वेगवेगळ्या सुसंस्कार निर्माण करणाऱ्या आणि एक चांगलं जीवन जगण्यासाठी विचार देणाऱ्या सर्व विचारवंतांच्या माध्यमातून पोचण्याचा अल्पसा प्रयत्न शिवाई प्रबोधन यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आज या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. तेव्हा या शिवाई प्रबोधन यूट्यूब चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि आपल्या संस्कारक्षम या तरुणाईसाठी एक आदर्शवत उज्ज्वल भविष्य या माध्यमातून आपण देऊया. त्यासाठी आपण एकत्र येऊया, सहभागी व्हा होऊया, आनंद घेऊया आणि उज्ज्वल भविष्य घडवूया.
Pausing ride.
जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.